अकोला जिल्ह्याच्या शासकीय यंत्रणेला काळीमा फासणारा प्रकार समोर आला आहे. महाराष्ट्र शासन चिन्हांकित असलेल्या वाहनामध्ये दारुडे अधिकारी कर्मचाऱ्यांची दारूच्या नशेत लूट होऊन रेल्वे स्टेशन परिसरात दिसून आले असून यावर आता जिल्हा प्रशासनाने कुठेतरी अशा बेताल प्रकाराला नियंत्रित करणे गरजेचे झाले आहे. महाराष्ट्र राज्य शासनाने अधिकारी आणि कर्मचारी यांच्या कर्तव्यात कुठेही अडथळा निर्माण होऊ नये व शासकीय काम सोयीस्कररित्या पार पाडावे या उद्देशाने राज्य शासनाने वाहन उपलब्ध करून दिले, पण या वाहनाचा सदुपयोग कमी तर दुरुपयोग जास्त होत असल्याचा प्रकार बुधवारी रात्री अकोला रेल्वे स्थानकावर दिसून आला आहे. महाराष्ट्र शासन चिन्हांकित असलेल्या MH 35 D 328 या वाहनामध्ये काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समूह मद्यधुंद अवस्थेत आढळून आला. शासकीय कामात वापरण्यात येणारी वाहने रात्री ओल्या पार्ट्यासाठीही वापरली जात आहे, हे व्हिडिओतून समोर आले आहे. मद्यप्राशन केलेल्या या कर्मचाऱ्याला अधिकाऱ्याला एवढी सूद नव्हती की आपण रेल्वे स्थानकासारख्या कोणत्या परिसरात कुठल्या अवस्थेत वावरत आहोत आणि कुठल्या वाहनांमध्ये फिरत आहोत याचे देखील भान नव्हते. अंगात बनियान आणि महाराष्ट्र शासन चिन्हांकित असलेली वाहन ही रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या स्थानिक नागरिकांच्या डोळ्यात होती. ही महाराष्ट्र शासन चिन्हांकित असलेली वाहन कुठल्या शासकीय विभागाची आहे याची माहिती समोर आली नाही, पण या वाहनात असलेली शासकीय व्यक्ती ही शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी असल्याचे समजून आले आहे. अशाही प्रकारे महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकार चिन्हांकित असलेल्या वाहनाचा दुरुपयोग हा प्रशासनाच्या अब्रूचा मुद्दा आहे. यावर आता जिल्हा प्रशासनाने या MH 35 D 328 क्रमांकाच्या वाहनाची चौकशी करून या दुरुपयोग करणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यावर काय कारवाई होते हे बघणे गरजेचे झाले आहे.